नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी बॅचलर ऑफ फार्मसी अर्थात बी फार्म पूर्ण झाल्यानंतर एम फार्म किंवा फार्म डीला थेट चौथ्या वर्षाला प्रवेश घेणार आहेत, अशा विद्यार्थ्यांनी वारंवार कमेंट करून विचारलेलं आहे की एम फार्मच्या ॲडमिशन प्रोसेसबाबत काहीतरी माहिती द्या. तर लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, एम फार्मच्या ॲडमिशनसाठी तुमचा जीपॅटचा स्कोअर व्हॅलिड आहे, जीपॅटचा स्कोअर विचारात घेतला जातो. पण या ठिकाणी काय गोंधळ झालेला आहे, यापूर्वी जीपॅटची एक्झाम ही एन टी ए अर्थात नॅशनल टेस्टिंग एजन्सीमार्फत घेतली जात होती आणि मागच्या वर्षी मात्र ती exam N B E M S यांच्याकडून घेतली गेली, National Board of Medical Examination. Fee खूप जास्त घेतली त्यांनी जीपॅटच्या एक्झामची, तो तर वेगळाच मुद्दा आहे. आणि याच्या पलीकडं जीपॅटचं जे काही पर्सेंटाईल आहे त्यानं देखील वाद निर्माण झालेला आहे. म्हणजे वाद निर्माण झाला याचा अर्थ काय आहे, गोंधळ आहे खूप सारा तुमच्या पर्सेंटाईलवरून. काही विद्यार्थ्यांनी, काही लोकांनी त्यावरती आक्षेप घेतलेला आहे. तर आता जोपर्यंत या जो काही पर्सेंटाईलचा गोंधळ झालेला आहे तो सॉल्व्ह होत नाही, काही विद्यार्थी कोर्टात देखील या संदर्भात गेलेले आहेत आणि जोपर्यंत हा विषय सॉल्व्ह होत नाही तोपर्यंत आपल्याला पुढचं अपडेट काही येणार नाही. जे काही अपडेट येईल ते मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल. मला माहीत आहे एम फार्मच्या ॲडमिशन प्रोसेसचं रजिस्ट्रेशन सुरू झालेलं आहे, नंतर मध्येच डेट थांबली, आता पुढं कुठलंच अपडेट या ठिकाणी आलेलं नाही. तर जे काही अपडेट येईल ते मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल. सध्या एवढीच माहिती आहे या ठिकाणी स्क्रुटिनी सेंटरसोबतच त्याशिवाय जे काही जीपॅटच्या पर्सेंटाईलचा इश्यू झालेला आहे, गोंधळ सुरू आहे, त्यामुळं सध्या ही प्रवेश प्रक्रिया एम फार्मची तुर्तास थांबले, म्हणजे पूर्णपणे थांबलेली नाही आहे, प्रवेश प्रक्रिया थोड्या काळासाठी स्थगित झालेली आहे. जे काही अपडेट येईल पुढचं, म्हणजे मेरिट लिस्ट कधी येईल किंवा कॉलेजची यादी कधी द्यायची किंवा काय, तर ते तुमच्यापर्यंत पोहोचवलं जाईल. सध्या एवढीच माहिती आहे की या ठिकाणी त्या पर्सेंटाईलवरून जो वाद निर्माण झालेला आहे तो विषय जोपर्यंत सॉल्व्ह होत नाही तोपर्यंत पुढचं अपडेट काही आपल्यापर्यंत येणार नाही. जे काही माहिती येईल ती मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल. ही माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा आणि जे कोणी एम फार्म किंवा बी फार्म नंतर Pharm D doctor of pharmacy थेट चौथ्या वर्षाला प्रवेश घेत आहेत त्यांच्यासह हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. Thank you.